सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar Jansthan. सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar Jansthan.
दरोड्याच्या प्रयत्नात असलेल्या चार आरोपींना धारदार शस्त्रासह पळसेगाव येथील मक्याच्या शेतात nashik रोड पोलिसांनी पाठलाग करून मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. आज दिनांक बावीस ऑगस्ट रोजी दुपारी साडेतीन वाजता nashik रोड पोलीस ठाण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी दिलेल्या माहितीनुसार पळसे गावातील पोलीस पाटील सुनील गायधनी यांनी एकशे बारा या क्रमांकावर पोलिसांना माहिती दिली की पळसे गावातील ज्ञानेश्वर गायधनी यांच्या मक्याच्या शेतामध्ये पाच संशयित घरफोडी किंवा दरोड्याच्या प्रयत्नाने लपून बसले. त्यानुसार तात्काळ nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व गुन्हेशोध पथकाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांची चाहूल लागताच पाच जणांनी तेथून पळ काढण्याचा प्रयत्न केला असता चौघांना पकडण्यात पोलिसांना यश आले. रवी कुमार राहणार ठाणे, शिवा विक्रम वैदू राहणार जळगाव, विष्णू शंकर भोई राहणार कल्याण फाटा व आकाश गोपाळ वैदू राहणार पाचोर असे ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे असून अंधाराचा फायदा घेऊन श्याम विष्णू भोई राहणार सामणगाव रोड nashik रोड हा तेथून पळ काढण्यात यशस्वी झालाय. पोलीस त्याचा शोध घेते. त्यांच्या ताब्यातून अठ्ठावीस धारदार चाकू जप्त करण्यात आले. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण कोरडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार अविनाश देवरे, विशाल पाटील, नितीन भामरे, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, विशाल कुवर, समाधान वाजे, धीरज बीडकर, योगेश रानडे, निखिल कुरे अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
नमस्कार. काल nashik रोडचे आमचे डीबीचे पोलीस हेड कॉन्स्टेबल विशाल पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार त्यांनी ती माहिती आमच्या पी I Sapkale साहेबांना दिली आणि त्याच्यानुसार डीबी इन्चार्ज संदीप पवार साहेब आणि त्यांच्यासोबत टीम यांनी एक कोम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलं आणि त्याच्यामधून या गुन्ह्यामध्ये एकूण चार इसम आहेत ज्यांची नावं निष्पन्न झालेली आहेत आणि एक इसम आहे जो नावं निष्पन्न झाली मात्र तो आता सध्या फरार आहे. असे एकूण पाच लोकांना, ज्याच्यामधले रवी भोई, शिवा वैदू, त्यानंतर विष्णू भोई आणि आकाश वैदू असे यामधील दोन आहेत राहणारे कल्याणचे आणि दोन आहेत राहणारे जळगावचे, असे चार आरोपी आणि एक आरोपी आहे तो सध्या अजूनही फरार आहे. त्या पाच आरोपींना त्या ठिकाणी अटक केलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की त्यांच्याकडून जवळपास अठ्ठावीस असे लहान लहान चाकू जप्त करण्यात आलेले आहेत आणि सोबत एक कोयता, त्यानंतर एक रस्सी आणि त्या ठिकाणी एक तिखटाची पावडर पण त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. यांचा उद्देश हा दरोड्याचा होता असं प्राथमिक दिसून येतो. त्याच्यावरून रिलेव्हंट प्रोव्हिजन्स खाली गुन्हा देखील nashik रोडला दाखल करण्यात आलेला आहे. याच्या बाबतीत फर्दर आणखी नेमके कोणी साथीदार आहेत काय किंवा यांचा नेमका उद्देश काय होता याच्या संदर्भाने पुढील तपास सुरू आहे. सदर चांगल्या कामगिरीबद्दल आम्ही nashik रोडच्या डीबी टीमचं कौतुक करतो आणि त्यांना यथोचित बक्षीस देखील त्या ठिकाणी दिलं जाईल असं जाहीर देखील. धन्यवाद.